घरकुलधारकांच्या समस्या आमदार प्रताप अडसड यांच्या दालनात. उमेश भुजाडणे यांनी मांडल्या घरकुलधारकांच्या समस्या. मंगरूळ दस्तगीर परिसरातील वरुड बगाजी व येरली येथील बऱ्याच घरकुलधारकांची यादीत नावे समाविष्ट झाली आहे, परंतु त्यांच्या नावे जागा स्वतःच्या मालकीची जागा उपलब्ध नसल्यामुळे अनेक गोरगरीब घरकुलधारकांच्या घरकुलाच्या लाभापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. ही समस्या मंगरूळ दस्तगीर परिसरातील बऱ्याच गावातील नागरिकांची आहे. म्हणून गोरगरीब नागरिकांना घरकुलाचा लाभ मिळावा, घरकुलापासून कुणीही वंचित राहू नये म्हणून आज येरली वरुड बगाजी येथील ग्रामस्थांनी उमेश भुजाडणे यांच्यासह आमदार प्रतापदादा अडसड यांची भेट घेतली. चर्चा करून गटविकास अधिकारी यांच्याशी फोनवरून प्रतापदादा अडसड यांनी बोलणे केल्यावर यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यात येईल असे उपस्थित घरकुलधारकांना सांगितले. उमेश भुजाडणे, विपिन दगडकर, विवेक दगडकर, राजू मात्रे येरली, राजू देशमुख यांच्यासह प्रशांत पंचबुद्धे, प्रशांत नेहारे, सुरेश वानखडे, गजानन नेहारे, रवी बोरगे, रेखा शिंदे, उत्तमराव बोरगे, उत्तम दिघोरे, सीमा दहिवडे, ज्योती चहांदे व वरुड बग्गाजी येथील ग्रामस्थ उपस्थित होते.